नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय उपयुक्त अशी कारळा चटणी पारंपरिक अशी रेसिपी पाहणार आहोत. कारळ्याचं कूटही काही ठिकाणी म्हटलं जातं. चला तर मग पाहूयात रेसिपी. ही रेसिपी शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवल कमी होऊन वजन कमी होण्यास मदत होते. इथं मी एक पाव कारळे घेतलेले आहेत. कढई गरम करत ठेवली आहे. याच्यामध्ये कारळे अगदी आपण बारीक गॅसवरती चांगले भाजून घेणार आहोत. जेव्हा कारळ्यातून आवाज येऊ लागेल भाजल्याचा तेव्हा आपण गॅस पूर्णपणे बंद करून घेणार आहोत. व्यवस्थित कारळे आता आपण भाजून घेणार आहोत. पारंपरिक रेसिपी आहे, लहानपणापासून आपल्याकडे बनवत होती. आज घरामध्ये खूप साऱ्या चटण्या बनवल्या जातात आजकाल, शेंगदाणा, जवस, लसूण, त्यामधलीच ही एक कारळा चटणी खूप उपयुक्त आहे. थंडीमध्ये आवर्जून खायला हवी अशी, आरोग्यासाठी खूप चांगली आहे. रोजच्या जेवणात एक चमचा कारळा चटणी खाल्ली तर अतिशय उत्तम आहे. शरीरावरती येणाऱ्या वयानुसार सुरतुक्याही कमी होतात या चटणीमुळे, म्हणून ही चटणी खूप उपयुक्त आहे. बघू शकता आता कारळ्याचा आपला रंग बदलू लागला आहे. थोडासा आवाज कारळ्यामधून येऊ लागला की आपण गॅस बंद करणार आहोत आणि कारळे थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. असं एकसारखं दोन ते तीन मिनटं दोन ते तीन मिनटं चांगले कारळे हलवत भाजून घेणार आहोत आपण. जास्त वेळ नाही लागत याला. दोन ते तीन मिनटात अगदी व्यवस्थित कारळे भाजून होतात. बघू शकता तुम्ही, असं व्यवस्थित एकसारखं हलवत रंग बदलेपर्यंत आपल्याला कारळे हलवून घ्यायचे आहेत. इथं एकसारखं हलवत कारळे चांगले भाजून घेतलेले आहेत मी. आता एका ताट्यामध्ये ओतून घेते आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचे ते कारळे, आपल्याला घाई करायची नाहीये. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. मग कारळे मी थंड करायला ठेवून दिले आहेत. आता बघू शकता का कारळे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, मोठं भांडं आहे हे. याच्यामध्ये हे सगळे कारळे ओतून घेणार आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, कारळे थंड झाल्यानंतरच ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. तेल, तूप एक थेंबरही न वापरता खूप छान चटणी होते ही.
आता आपल्या चवीनुसार लाल तिखट घेणार आहोत. मी इथं लाल तिखट एक चमचा इतकं घेतलेलं आहे. लसूण घेतलेला आहे, एक छोटा कांदा आहे लसणाचा, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. आता झाकण बंद करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं मिश्रण थोडं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक किंवा खूप मोठं असं नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे व्यवस्थित मी वाटून घेत आहे. आता व्यवस्थित वाटून घेणार आहे मी. रोजच्या जेवणात सॅलेड बनवलं तर त्याच्यावरती हे टाकून खाऊ शकता तुम्ही, पोह्यावरतीही टाकून खाऊ शकता. नाश्त्यामध्ये ब्रेकफास्टमध्ये वेगळं असं नमकीन बनवलं तर त्याच्यावरतीही टाकून ही चटणी तुम्ही खाऊ शकता. ही चटणी रोज खाल्ल्याने खूप शरीराला फायदे आहेत. आता व्यवस्थित मी फिरवून घेते चटणी मिक्सरला. मीडियम स्पीडवरतीच मी वाटून घेत आहे. व्यवस्थित वाटून झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. बघू शकता आता तुम्ही आपली चटणी इथं वाटून झालेली आहे. जास्त बारीक नाही आणि जास्त मोठीही नाही, अशी थोडीशी दरदरी अशी चटणी आहे आपली. अशी चटणी खायला खूप छान लागते. बघू शकता तुम्ही. चला तर आता मी एका भांड्यामध्ये तुम्हाला चटणी परत काढून दाखवते. मिक्सरच्या भांड्यामधून बाहेर काढते आणि दाखवते. बघू शकता आता मी चटणी इथं काढून दाखवत आहे. स्ट्रक्चर खूप छान आलेलं आहे आपल्या चटणीचं, खायलाही अप्रतिम लागते. मुलांनाही पराठ्यामध्ये हे मिक्स करून तुम्ही देऊ शकता. बघू शकता सुरेख झालेली आहे आपली चटणी, टेस्ट ही अप्रतिम झालेली आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचन या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.